अबकी बार चारसो पार जर भारतीय जनता पार्टीला करायचं असेल, मोदींचं स्वप्न जर साकार करायचं असेल तर साताऱ्यामधून अभिजीत दादा बिचुकले यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. एवढा कर्तृत्ववान माणूस, एवढा निष्ठावान माणूस भारतीय जनता पार्टीला शोधून सुद्धा सापडणार नाही. बहुआयामी माणूस आहे, म्हणजे तो चित्रकार आहे, नाटककार आहे, व्यंगकार आहे, कलाकार आहे, गाणी गातो, गायक आहे, कॉमेडी आहे. अहो असा माणूस भारतीय जनता पार्टीला शोधून सुद्धा सापडणार नाही. तो वक्ता आहे, प्रवक्ता आहे, तो नेता आहे, अभिनेता आहे. अजून काय पाहिजे भारतीय जनता पार्टीला? भारतीय जनता पार्टीला असा माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही. म्हणून भारतीय जनता पार्टीची जी कोर कमिटी आहे त्यांनी अभिजीत दादा बिचुकले यांचा विचार केला पाहिजे. सातारामधून येणारा भावी खासदार म्हणून संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्याकडे एका वेगळ्या नजरेने पाहतोय, आशेने पाहतोय. असा माणूस तोंडावर बोलणारा, पाठीमागं निंदा नालस्ती कधीच नाही करणारा असा माणूस आता आपल्याला खासदार म्हणून पाहिजे. अबकी बार अभिजीत दादा बिचुकले खासदार हे ब्रीद वाक्य घेऊन साताऱ्यामध्ये, सगळ्या साताऱ्यामध्ये बॅनर लागलेले आहेत अभिजीत दादा बिचुकले यांचं. हसण्यावरती घेऊ नका, विनोद करत नाहीये, एक तळमळीने सांगतोय, कळकळीने सांगतोय की अभिजीत दादा बिचुकले हे सातारचे भावी खासदार असले पाहिजे. अहो एवढा मोठा माणूस आहे, हा केवढी उंची, आभाळा एवढी उंची असणारा माणूस आहे, शिक्षण केवढं आहे, हा अनुभव केवढा आहे. अहो तगडा अनुभव, ग्रामपंचायत तीस चाळीस वेळा लढवली, पंचायत समिती जिल्हा परिषद तीस चाळीस वेळा लढवली, आमदारकीचं तर विचारूच नका, संपूर्ण महाराष्ट्रामधून. अहो तिकडे ठाकरेंच्या विरोधात, आदित्य ठाकरेंच्या विरोधात मुंबईमधून कोण लढलं? फक्त आणि फक्त अभिजीत दादा बिचुकले. साताऱ्यामध्ये होती का कुणाची ताकद? उदयनराजांच्या विरोधात उभे राहायचे. उदयनराजा महाराज साताऱ्यात म्हटलं की असं थरथर थरथर उडतंय सातारा सगळा, घाम फुटतोय लोकांच्या अंगाला. आणि तिकडं डेअरिंग करणारा माणूस, पहिल्यांदा साताऱ्यामध्ये खासदार म्हणून उभा राहणारा माणूस अभिजीत दादा बिचुकले. जोक आहे का काय? हा अभिजीत दादा बिचुकले काय साधारण माणूस नाही. पंढरपुरातनं आमदारकी लढवली, हा आणि इकडून पुण्यातून धंगेकरांच्या विरोधात कसब्यातून कोण लढलं? अभिजीत दादा बिचुकले काय साधा माणूस आहे का काय? अहो कधी तो मुख्यमंत्री होतो, कधी राष्ट्रपती, राष्ट्रपती दर्जाचा माणूस आहे. अहो अभिजीत दादा बिचुकले, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही चुकीच्या साताऱ्यामधून लढताय असं मला वाटतंय. वाराणसीतून लढायला पाहिजे तुम्ही, नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात तुम्ही लढायला पाहिजे. केवढी चर्चा होईल मीडियामध्ये, नसता चॅनल उघडला की अभिजीत दादा बिचुकले, अभिजीत दादा बिचुकले, कुठला बी चॅनल लावा, अहो अभिजीत दादा बिचुकले शिवाय दिसणारच नाही कोण.
एवढी चर्चा होईन दादा, विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. उभंच राहायचं ठरवलंय ना, वाराणसीतून थांबा, मोदींच्या विरोधात थांबा आणि भरून टाका सगळ्या महाराष्ट्रात सगळ्या आमदार खासदारांच्या विरोधात फॉर्म. होऊन जाऊ द्या एकदा, आर नाही तर पार. आम्ही तुमच्या सोबत आहे. महाराष्ट्रामध्ये तेच होणार जे अभिजीत दादा बिचुकले म्हणणार, बस. आम्हाला काय माहिती नाही, आम्ही तुमच्या सोबत, बस. तुम्ही फक्त लढा. अख्ख्या महाराष्ट्राला आग लावून टाकू आपण. अ सुट्टी नाही कुणाला बी. कोण तुमच्या समोर लायकी का कोणाची? कोण आहे तुमच्या समोर? अहो बोलण्यात तर तुम्ही एवढे पटायत, चांगल्या चांगल्यांना तुम्ही घाम फोडता. आणि मीडिया तर काय विचारायची नको, तुमच्याच वाईट घेणार फक्त. अभिजीत दादा बिचुकले म्हणला की बातमी म्हणजे हेडिंगच, टायटलच लागणार लगेच. बिचुकले असे बोलले, बिचुकले तसे बोलले, बिचुकले असे बोलले, बिचुकले तसे बोलले. अहो दादा, काय चेष्टा आहे का काय महाराष्ट्रात खासदारकी आणि बाकीच्या आमदारकी? फक्त तुम्हीच जिकडे तिकडे अख्ख्या महाराष्ट्रभर तुमचे पोस्टर, हे अभिजीत दादा बिचुकले, अभिजीत दादा बिचुकले. अहो मोदींची जाहिरात सुद्धा बंद होणार फक्त आणि फक्त अभिजीत दादा बिचुकले. भारतीय जनता पार्टीकडे एवढा मोठा तगडा उमेदवार असूच शकत नाही. मला वाटतंय माझ्या चॅनलवर स्तुती करणारा मी पहिलाच माणूस आहे. मी भक्त आहे, अहो मी त्यांचा फॅन आहे अभिजीत दादा बिचुकले यांचा. बिग बॉस मध्ये जे धुमाकूळ घातला ना या माणसाने, हे काय चेष्टा आहे का काय राव? बिग बॉस हिंदी आणि मराठी. सलमान खान कुणाची ऍक्टिंग, केस कुणाच्या स्टाईलने वाढवले? अभिजीत दादा बिचुकले. मग तेरे नाम, अहो सगळी ती अभिजीत दादा बिचुकल्यांची कृपा आहे. त्यांची फॅशन बघून तिकडे गॉगल आणि ते सलमान खानने घातले. संजय दत्त खलनायक मधली भूमिका कुणाची कुणाची? अहो अभिजीत दादा बिचुकले. राहण्याची स्टाईल, ते जॅकेट घालण्याची स्टाईल, ते केसांची, ती गॉगलची, काय ती अल्बम, काय ती गाणी, काय तो डान्स, बापरे. बिग फॅन आहे मी अभिजीत दादा बिचुकल्यांचा. ह्या माणसाची नक्कल येतच नाही, परदेशात सुद्धा लोक करतात. मी तर म्हणतो प्रधा प्रधानमंत्री होण्याचं सोडा हो, राष्ट्रपती होण्यासारखा माणूस. अरे मानव ही नाही, महामानव आहे, महामानव. हा माणूसच नाही, महामानव आहे अभिजीत दादा बिचुकले. काय चेष्टा आहे का काय? तिकडं जसा त्या गुरत्न साधावर ते सोलापूरमध्ये भिरभिर भिरभिर डोळ्याच, जिकडं तिकडं नाही त्यांनी वाचवाच केलं, ज्याचा नाही त्याचा खाल्ला त्यांनी. त्याला म्हणे सोलापुरातून प्रणिती शिंदेच्या विरोधात आता भारतीय जनता पार्टी उमेदवारी देणार आहे, त्याच्या नावाची चर्चा आहे. आणि इकडे बिचुकल्यांची तिसऱ्या क्रमांकाला चर्चा आहे.
भारतीय जनता पार्टीने जर बिचुकल्यांना तिकीट दिलं ना तर बिचुकल्यांचा प्रचार करण्यासाठी मी महिन्याभर साताऱ्यामध्ये तळ ठोकूनच राहणार. काही झालं तर बिचुकले निवडून आलेच पाहिजे. माझ्या बरोबरची सगळी टीम घेऊन पुण्यातून बिचुकल्यांच्या प्रचाराला भले चालत चालत का व्हायना पण येणारच. भारतीय जनता पार्टीने सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि बिचुकल्यांना तिकीट द्यावं. आपकी बार मोदी सरकार चारशे पार नव्हे हद्दपारच केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करा. सर्वांना विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.